जसं अमरावती आपलं सगळ्यांचं यश आहे ना, जर प्रयत्न करून पण गोंदियामध्ये आपलं काम उभं राहत नसेल ना, तर आपलं सगळ्यांचं अपयश आहे, लक्षात घ्या. गोंदियाशी तिथे सिंधुदुर्गचे सर बसलेत ना, तर त्यांचं पण नातं आहे. गोंदियाला जर काम उभं नाही राहिलं ना, तर जे दुःख गोंदियाला व्हायला पाहिजे किंवा ती जबाबदारी घेतलेला सरचिटणीसांना व्हायला पाहिजे, सुरकारांना व्हायला पाहिजे, तेवढंच दुःख आपल्या सगळ्यांनाच व्हायला पाहिजे. इथल्या प्रत्येक जिल्ह्याशी आपलं नातं आहे. मत आहे की अहवाल तयार नसेल ना, जेवणाच्या वेळेस बनवा. तुम्ही आता सांगा की आमचं रेडी नाही, आम्ही तुम्हाला दुपारी देतो, काही हरकत नाही आहे. पण मित्र हो, आपण चार महिन्यांनी एकदा भेटतो, तर आपण समोरच्याचं जरा नीट ऐकून घ्यायला पाहिजे की काय चाललंय. आता तिथे किती तेरा किती सांगितल्या शाखा? ते सात, तेरा. एकूण शाखा किती सांगितल्या? तेरा. तेरा सांगितलं ना? हो, तेरा शाखा आता तिथे सुरू झाल्या आहेत. हां, आणि जिथे आपण धडपड करत होतो तिथे तेरा शाखा होत आहेत, तर ही किती मोठी आनंदाची गोष्ट आहे. जर तुम्ही रेग्युलर जिल्ह्यांचे अहवाल ऐकत असणार राज्याच्या बैठकीत येऊन, तर अमरावतीमध्ये आपल्या तेरा शाखा होणं तरी आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. म्हणून माझं मत आहे की तुम्ही हे सगळं नीट ऐका. कंटाळवाणं वाटू शकतं, तारखा सांगितल्या जातात काही वेळेस, त्या तारखा आपल्या बी लक्षात राहत नाही, इथे आमच्या पण लक्षात राहत नाही. पण ठीक आहे, तारखा सांगितल्या जातात, तारखांपेक्षा ही माणसं जाऊन आली, तिथे भेटून आली, हे महत्त्वाचं आहे की नाही. तो सुरकार वर्ध्याहून प्रत्येक बैठकीला तिथे जातात, मोठी गोष्ट आहे ना. आपला प्रधान सचिव प्रत्येक बैठकीला तिथे जातोय, मोठी गोष्ट आहे. सुरकार कदाचित उशीरा येतील किंवा आवरत असतील. म्हणून माझं मत आहे, माणसं एकमेकांना भेटतात किती हीच संघटना आहे, लक्षात घ्या. तुम्ही परस्परांना किती भेटतात हे संघटनेचं काम. तुम्ही किती जाऊन भाषणं दिली हे संघटनेचं काम नाही. मी दौरा काढून तीच भाषणं करू शकतो. मी जर तीन माणसांना पण भेटत नसेल तर ते संघटनेचं काम नाही, लक्षात घ्या. माणसं एकमेकांना भेटणं ही संघटनेचं काम. म्हणून शाखा भेटी, लोकांना तुम्ही किती भेटतात हे विचारलेलं आहे तिथे. तिथं सुरकार वर्ध्याहून बैठकीला जातात, दोन तासाची बैठक होत असेल, किती होत असेल, दीड दोन तासाची बैठक होत असेल. दोन तासाच्या बैठकीला आपला माणूस एवढा मोठा प्रवास करून तिथे जातो, अनेकदा ते रात्री उशिरा घरी पोहोचतात. ही मोठी गोष्ट आहे, आपण या गोष्टी नीट ऐकायला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. तुमच्या अहवालामध्ये तुमच्या जिल्ह्यातल्या राज्य सरचिटणीस सरचिटणीस आणि प्रधान सचिवांनी केलेल्या शाखा भेटी तुम्ही सांगायचे नाहीये ते, कारण त्या आमच्या अहवालात येणार आहेत. राज्य प्रधान सचिव किंवा राज्य सरचिटणीस जर दहा भेटी करत असतील तर ती जिल्हा कार्याध्यक्ष प्रधान सचिवचं काम नाही ते. तुम्ही तुम्ही सांगा की आम्ही किती शाखा भेटी केल्या, असं म्हणा वाटलंस एक ओळ की प्रधान सचिवांनी पण आमच्याकडे सरचिटणीसांनी पण भेटी केलेल्या आहेत, पण ते आपलं जिल्हा कार्याध्यक्ष प्रधान सचिव तुमचं काम, तुमचं काम महत्वाचं, तुम्ही तिथे जाणं महत्वाचं आहे, लक्षात घ्या. तिथे तुमचा चेहरा मानला गेला पाहिजे शाखेवरती.